Audio Jungle.
नमस्कार, वारणा न्यूजमध्ये आपले स्वागत. वारणा विद्यालय व ज्युनियर कॉलेज सागावमध्ये शिक्षण परिषद संपन्न. वारणा विद्यालय व ज्युनियर कॉलेज सागावमध्ये शिक्षण परिषद मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या शिक्षण परिषदेस विविध शाळांचे मुख्याध्यापक व शिक्षक शिक्षिका उपस्थित होते. शिक्षण परिषदेचे प्रास्ताविक व स्वागत वारणा विद्यालय व ज्युनियर कॉलेज सागावचे मुख्याध्यापक AC Sadavarte sir यांनी केले. शिक्षण परिषदेची सुरुवात क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या प्रतिमेचे पूजन केंद्रशाळा नाटोलीचे मुख्याध्यापक वरेकर सर आणि निकम सर यांच्या हस्ते करण्यात आले. मुख्याध्यापक AC Sadavarte sir यांच्या हस्ते नाटोली केंद्रातील सर्व मुख्याध्यापक यांचे पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. या शिक्षण परिषदेस सांगली जिल्हा परिषद मुख्याधिकारी सो यांनी शिक्षण संवाद ऑनलाईन मार्गदर्शन केले. विविध विषय ऑनलाईन मार्गदर्शन करण्यात आले. जीप शाळा कंदूर उपक्रमशील शिक्षिका कविता पाटील यांनी राज्यस्तरीय नवोपक्रम स्पर्धा मार्गदर्शन केले. जीप शाळा सागावचे शिक्षक भानुदास पवार यांनी पारख सर्वेक्षण स्वरूप व सराव प्रश्नपेढी संबंधित मार्गदर्शन केले. जीप शाळा चिखली महादेव खोत यांनी अध्ययन स्तर, सुधारित निकष, गरजाधिष्ठित प्रशिक्षण, ब्लेंडेड कोर्स याविषयी मार्गदर्शन केले. या शिक्षण परिषदेचे सूत्रसंचालन श्री इंगवले SH यांनी केले, तर आभार AR Patil madam यांनी मानले.